आता दिवसभरामधल्या सगळ्या बातम्या विस्तारित स्वरूपामध्ये पाहूयात. Walmik Karad विरोधामध्ये सीआयडीला भक्कम पुरावा सापडलेला आहे. ज्या खंडणी प्रकरणामध्ये कराड अटकेमध्ये आहे त्याच खंडणीच्या संभाषणाचा कॉल रेकॉर्डिंग सीआयडीकडे आहे. वाल्मिक कराडच्या व्हॉइस सॅम्पल्सच्या आधारे या प्रकरणाचा छडा लागणार आहे. खंडणी प्रकरणाचे धागेदोरे वाल्मिक कराडला हत्या प्रकरणापर्यंतही घेऊन जाऊ शकतात. सीआयडी पथकाच्या चौकशीमुळे वाल्मिक कराडचा पाय खोलात कसा रुतलाय पाहूयात.
बीडमध्ये दोन कोटींच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेलाय. वाल्मिक कराडनं दोन कोटींची खंडणी मागितल्याची तक्रार अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केली होती. या तक्रारीनंतर अकरा डिसेंबरला Walmik Karad विरोधात गुन्हा दाखल झाला. याच खंडणीच्या गुन्ह्याशी संबंधित एक कॉल रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागल्यानं कराडची अडचण वाढली आहे. अवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदेना धमकीचा कॉल आला. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शिंदेंच्या मोबाईलवर विष्णू चाटेने कॉल केला. विष्णू चाटेने कॉलवर वाल्मिक अण्णा बोलणार आहेत असं सांगितलं. सुनील शिंदेना समोरून काम बंद करण्याची धमकी देण्यात आली. काम बंद न केल्यास हातपाय तोडू असं फोनवर बोलणाऱ्याने धमकावलं. विष्णू चाटे आणि दुसऱ्या व्यक्तीसोबत झालेल्या संभाषणाची रेकॉर्डिंग सुनील शिंदेकडे होती आणि तीच कॉल रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागली. रेकॉर्डिंग मधला आवाज Walmik Karad आणि विष्णू चाटे यांचाच आहे का याची पुष्टी पोलिसांना करायची आहे. म्हणूनच विष्णू आणि वाल्मिकच्या आवाजाचे नमुने सीआयडी पथकानं घेतले. दरम्यान आरोपी विष्णू चाटेची पोलीस कोठडी संपली असून त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे.
आज आरोपी विष्णू महादेव चाटे यांना मान्यवर न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि मान्यवर न्यायालयासमोर जी काही रिमांड यादी पोलीस प्रशासनाच्या वतीनं दाखल करण्यात आली, तर त्या रिमांड यादीमध्ये त्यांनी मॅजिस्ट्रेट कस्टडीची मागणी केलेली होती. त्यांनी केलेली मागणी, मान्यवर न्यायालयासमोर आलेले कागदपत्र हे सर्व पाहून मान्यवर न्यायालयाने आज आरोपी विष्णू महादेव चाटे यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये पाठवण्याचा आदेश केला आहे.
किती दिवसाची ही मॅच?
ही जी मॅजिस्ट्रेट कस्टडी आहे ही चौदा दिवसाची असते. या चौदा दिवसानंतर पुन्हा ती चौदा दिवस वाढली जाते.
विष्णू चाटेचं व्हॉइस सॅम्पल सीआयडीनं आधीच घेतलंय. आता वाल्मिक कराडचं व्हॉइस सॅम्पल घेतलं जाणार आहे. मात्र जसजसा वाल्मिक भोवती चौकशीचा फास आवळतोय तशी त्याची झोपही उडाली आहे.
वाल्मिक कराडला व्यवस्थित झोप लागत नाही, त्याचे डोळे सतत लाल होत आहेत, म्हणूनच डॉक्टरांनी त्याची तपासणी करून औषधोपचार केले. जास्तीचं जागरण आणि तणावामुळे वाल्मिकचे डोळे लाल होत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. मात्र सीआयडीच्या तपासामुळेच वाल्मिकवर तणाव वाढलाय आणि त्याची झोप उडाली असं दिसून येत आहे.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा थेट संबंध नव्हता. सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेंना आदेश देणारा आका वाल्मिक कराडच होता का हेच सीआयडीच्या तपासातून उघड होणार आहे. त्यामुळे कॉल रेकॉर्डिंगमध्ये धमकी देणाऱ्या आकाला शोधण्यात सीआयडीला यश येतं का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Mohsin Shaikh, N D T V Marathi, Beed.